जय हिंद. काही वर्षापूर्वी गब्बर is back नावाचा एक चित्रपट प्रदर्शित होतो आणि त्यात असं दाखवलं जाते की एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये एका मेलेल्या रुग्णावर इलाज केला जातो आणि लाखो रुपये त्या मृत व्यक्तीच्या परिवाराकडून वसूल केले जाते.
ये लीजिए, साइन कीजिए. अरे अम्मा, साइन करिए तभी डेथ सर्टिफिकेट.
ये मर चुका है. Is already dead doctor.
जब तक उनकी जेब में माल है तब तक इसमें स्टार्ट ट्रीटमेंट चालू करो.
हालत बहुत खराब है. ये दवाइयां और इंजेक्शन हैं, इन्हें अभी जाकर फार्मेसी से जल्दी लेकर आओ. Quick quick quick, राइट में.
pharmacy कहाँ?
जा वापस केमिस्ट को दे आ. ए, ये ले, ठीक से लिखना. कमीशन के टाइम पे ना तू बहुत किटकिट करता है.
एक प्रकारची ही प्रायव्हेट हॉस्पिटल आणि प्रायव्हेट डॉक्टरची गरीब परिवाराकडून केलेली लूट असते. पण रिअल लाईफमध्ये हे सत्य आहे का? आपल्यासारख्या सामान्य लोकांसोबत असं काही घडत असते का? तर उत्तर आहे नक्कीच हो. काही काही पर्सेंटेज डॉक्टर आणि हॉस्पिटल कमिशनचा धंदा नक्कीच करतात आणि त्यात भरडला जातो तो सामान्य गरीब. कारण चित्रपटात दाखवलेल्या काही घटना या रिअल लाईफवर सुद्धा आधारित आहे. प्रत्येक गोष्ट ही काल्पनिक नाही. पाहू या व्हिडिओमधून प्रायव्हेट डॉक्टर्स आणि प्रायव्हेट हॉस्पिटल कमिशनचा धंदा कसा करतात आणि आपल्याला कसे लुटतात. साधारणतः आपल्याला एखादी वेळेस सर्दी, ताप किंवा खोकला झाला असेल अशावेळी आपण डॉक्टर्सकडे जातो. सत्तर टक्के लोक हे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच जातात आणि प्रायव्हेट हॉस्पिटलच्या दरवाजात पाय ठेवताच चालू होतो कमिशनचा धंदा. डॉक्टर्स ज्या नावाची चिठ्ठी किंवा प्रिस्क्रिप्शन पेपर लिहितो तो पेपर पॅड आणि लिहिणारा पेनसुद्धा कमिशनच्या धंद्यातूनच घेतला जातो. आणि ह्या वस्तू देऊन प्रायव्हेट मेडिकल आणि काही औषध कंपन्या या माध्यमातून ते स्वतःची मार्केटिंग करून घेतात. मग होतो उपचार चालू. सर्वसाधारण चेकअप केल्यानंतर लगेच ब्लड टेस्ट सांगितली जाते. या ब्लड टेस्ट जास्तीत जास्त स्वतःच्या हॉस्पिटलमध्येच करून घेतात किंवा अशा हॉस्पिटलमध्ये करून घेतात ज्या ते रिकमेंड करतात. एखाद्या रुग्णाला ठराविक ठिकाणीच ठराविक पॅथॉलॉजी लॅबमध्ये ब्लड टेस्ट करण्यासाठी पाठविले जाते. पण बरेचदा डॉक्टर सिंगल ब्लड टेस्ट न देता चार पाच प्रकारची ब्लड टेस्ट लिहून देतात. यात महत्त्वाची फक्त एक किंवा दोनच असते, बाकीचे या निरर्थक ब्लड टेस्ट असू शकतात. कारण जितकं पॅथॉलॉजी लॅबचं बिल त्या पेशंटकडून बनेल त्याच्या पंधरा ते वीस टक्के ही रक्कम त्या डॉक्टर्स आणि हॉस्पिटलला कमिशन म्हणून जात असते. ब्लडची C B C test, R B C test, H B, platelets अजून काही बरेच प्रकारच्या टेस्ट करून घेतात. काही एक दोन टेस्ट करतात आणि बाकीच्या या फेक डाटा बनवून एक फेक रिपोर्ट तयार करून आपल्या हातात देतात. मग डॉक्टर्स आपल्याला औषधी लिहून देतो. पण या औषधीसुद्धा ठराविक कंपनीच्याच असतात, कारण जे औषध कंपनी ही डॉक्टर्सला जास्तीत जास्त कमिशन देत असेल त्याच कंपनीचे औषध डॉक्टर आपल्याला देत असतो. हे औषध कंपन्यांकडून मिळालेले कमिशन हे त्या रकमेच्या पंधरा ते वीस टक्केपर्यंत असते. त्यामुळे हे डॉक्टर्स आपल्याला महागातल्या महागात औषधी लिहून देतात, कारण या डॉक्टर्स आणि प्रायव्हेट हॉस्पिटलचा मेन मुद्दा असतो तो कमिशन.
हे प्रायव्हेट डॉक्टर्स आणि प्रायव्हेट हॉस्पिटल कधीच आपल्याला जेनेरिक औषध लिहून देत नाही, कारण हे जेनेरिक औषध मार्केट किमतीपेक्षा तीस ते चाळीस टक्के कमी असते. आता हे जेनेरिक औषध काय आहे हा विषय थोडा मोठा आहे आणि महत्त्वाचा आहे, पण आपण या विषयावर वेगळा व्हिडिओ घेऊन येऊ. नंतर हे डॉक्टर्स आपल्याला लगेच तीन ते चार दिवसांनी पुन्हा चेकअपसाठी बोलवतात किंवा आजार मोठा असल्यास हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यासाठी किंवा ऑपरेशन करण्यासाठी सुचवतात. कारण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचा पगार हा त्यांच्या गुणवत्तेवर नाही तर त्यांनी त्या महिन्यात किती पेशंट अटेंड केले आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून किती लोकांवर ऑपरेशन करण्यात आले यावर त्यांचा पगार आणि त्यांना मिळणाऱ्या फॅसिलिटी अवलंबून असते. जितके पेशंट त्या डॉक्टरकडून ऑपरेशनसाठी जाईल तितका पगार वाढ त्या डॉक्टरांचा होत असतो. एक प्रकारचं कमिशन दिले जाते आणि पेशंटसुद्धा तो गरीब असो किंवा लखपती असो, तो आपल्या जीवासाठी आणि प्रकृतीसाठी डॉक्टर्स आणि प्रायव्हेट हॉस्पिटलच्या कारस्थानांना बळी पडतो. या डॉक्टर्सच्या आणि हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे किंवा कमिशनच्या धंद्यामुळे कित्येक लोकांचा जीवसुद्धा गेला आहे. आवश्यक नसताना पेशंटला मेजर ऑपरेशनसुद्धा करावे लागले. बऱ्याच हॉस्पिटलमध्ये मृत व्यक्तीवर सुद्धा इलाज केला जातो. कधी तर पेशंटचा मृत्यू झाल्यावर सुद्धा जिवंत असल्यासारखे दाखवले जाते, कारण त्या परिवारांकडून त्यांना पैसा वसूल करायचा असतो. मात्र यात पेशंट आणि पेशंटच्या परिवाराची आर्थिक लूट होते, सोबतच मानसिक लूटसुद्धा होते. याला जबाबदार हे सामान्य जनतेबरोबर सरकारसुद्धा आहे, कारण गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये पुरेशा सुविधा उपलब्ध नसतात. जर सुविधा असल्या तर डॉक्टर्स नसतात, त्यातही उच्च शिक्षित आणि एक्सपिरियन्स डॉक्टरची कमतरता ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये असते. त्यामुळे लोकांचा कल हा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये न जाता प्रायव्हेट हॉस्पिटलकडे जातो. पण गरज आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटल हे प्रायव्हेट हॉस्पिटलसारखी करण्याची. आवश्यक सुविधा, टेक्नॉलॉजी, स्वच्छता आणि अनुभवी डॉक्टर्स हे गव्हर्नमेंट हॉस्पिटलला गरजेचे आहे. तेव्हाच लोकसुद्धा प्रायव्हेट हॉस्पिटल आणि प्रायव्हेट डॉक्टरकडे जाण्यापेक्षा गव्हर्नमेंट हॉस्पिटलकडे जाईल. पण प्रायव्हेट डॉक्टर्स आणि प्रायव्हेट हॉस्पिटल कमिशनचा धंदा हा नक्कीच करतात, पण याला अपवाद काही डॉक्टर्स आणि हॉस्पिटलसुद्धा आहे. हा कमिशनचा धंदा सत्तर ते ऐंशी टक्के प्रायव्हेट डॉक्टर्स करतात. पण असेही काही प्रामाणिक आणि सेवाभावी डॉक्टर्स आणि हॉस्पिटल आहे की जे खरंच सेवा म्हणून रुग्णांची सेवा करतात. महाराष्ट्रात आणि भारतात असे बरेचसे प्रायव्हेट हॉस्पिटल आणि प्रायव्हेट डॉक्टर आहे की जे कमिशनचा धंदा न करता फक्त सेवा करतात. आणि अशाच प्रायव्हेट हॉस्पिटल आणि प्रायव्हेट डॉक्टरांची गरज या देशाला आहे. काही डॉक्टर्स आणि काही हॉस्पिटलमुळे संपूर्ण डॉक्टर्स आणि हॉस्पिटलला दोष देऊ शकत नाही. जे प्रायव्हेट डॉक्टर्स आणि प्रायव्हेट हॉस्पिटल कमिशनचा धंदा करतात त्यांचा धिक्कार आहे. आणि जे खरंच प्रायव्हेट डॉक्टर्स आणि प्रायव्हेट हॉस्पिटल खरंच कमिशनचा धंदा न करता फक्त सेवा करतात त्यांच्या कार्याला आपला सलाम आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.